नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव अजितेश आणि मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Raigad Maths. तर मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी गणित भाग एक मधलं पाचव्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव आहे संभाव्यता. आणि आपण ह्या लेक्चरमध्ये सरावसंच पाच पॉईंट एक सोडवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. एकदम सोपा चॅप्टर आहे, एकदम सोपं प्रकरण आहे. संभाव्यता ह्या नावाचाच अर्थ आहे शक्यता, म्हणजे चान्स. म्हणजे काय की सपोज आता समजा पावसासारखं वातावरण झालंय, मी बोलेल पाऊस पडेल का, या तर तो पडू पण शकतो या तर नाही पडू शकत, म्हणजे दोन चान्सेस आले याच्यात, दोन शक्यता आल्या. सपोज एक भारत आणि पाकिस्तानची मॅच आता होणार आहे किंवा चालू आहे, तर याच्यामध्ये आपण काय प्रेडिक्ट करू शकतो की या तर भारत जिंकेल या तर पाकिस्तान जिंकेल. म्हणजे एक जेव्हा दोन टीम एकत्र खेळतात, मग तो क्रिकेटचा सामना असो, कबड्डीचा असो की दुसरा कोणता पण बॅडमिंटन वगैरे कोणताही खेळ असो, दोन खेळाडूंचा जरी सामना असेल तरी दोघांमधला कोण जिंकेल हे याची शक्यता आपण म्हणजे शक्यताच धरू शकतो की या तर हा जिंकेल या तर हा जिंकेल. फॉर एक्झाम्पल अजून एक तुम्हाला देतो, एक कॉईन असतो आपल्याकडे, सिक्का, ज्याला नाणं आपण बोलतो, त्याला जर आपण असा वरती टॉस केला तर तो जेव्हा वरती उडून परत जमिनीवरती खाली पडेल, कॉईनवरती काय असतात, दोन साईड असतात, एक साईडला आपण छापा बोलतो, एक साईडला आपण काटा बोलतो, हेड आणि टेल. ठीक आहे. टॉस केल्याच्या नंतर जमिनीवरती पडल्याच्या नंतर काय दोघांमधली काहीतरी एक बाजू पडू शकते, या तर छापा या तर काटा. तर असेच सोप्या सोप्या प्रश्नांची उत्तर आपल्याला ह्या सरावसंच पाच पॉईंट एक मध्ये द्यायचे. म्हणजेच काय की इकडे एक अशी सिच्युएशन देतील आपल्याला आणि ह्याच्यामध्ये टोटल किती शक्यता आहे हे आपल्याला ओळखायला होतील. जसं मी आता उदाहरण दिलं क्रिकेटचा सामना, याच्यात दोन शक्यता, या तर कोणतरी भारत जिंकेल या तर पाकिस्तान जिंकेल, म्हणजे एकाची हार एकाची जीत, शक्यता एकच विजय होणार. त्याच्यानंतर नाण्याचा पण तेच आहे, दोन बाजू असतात, या तर छापा या तर काटा, म्हणजे इकडे पण दोन शक्यता. तर असेच आपल्याला सरावसंच पाच पॉईंट एक मध्ये हे चार उदाहरणं दिलेले आहेत आणि ह्या चारही पण उदाहरणांमध्ये आपल्याला किती शक्यता आहे हे आपल्याला सांगायचं आहे. एकदम सोपा चॅप्टर आहे हा, तर अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. चारीच्या चारी प्रश्न पटकन आपण पाच मिनिटांमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करूयात. पण प्रयत्न करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फ्रेंड्स बरोबर शेअर करा, एक बेल आयकॉन असतं त्याच्यावरती पण प्रेस करा, जेणेकरून आम्ही अशा नवीन नवीन व्हिडिओ ज्या तुमच्यासाठी घेत येत जाऊ त्याची सर्वात पहिला नोटिफिकेशन लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही आपला अभ्यासक्रम चालू ठेवू शकता.
तर बघा, saravsanch पाच पॉईंट एक मधला पहिलाच प्रश्न आहे. वनिताला महाराष्ट्रातली खालील प्रेक्षणीय ठिकाणांची माहिती आहे, त्यातील एका ठिकाणी ती मे महिन्याच्या सुट्टीत जाणार आहे. आता वनिताला काहीतरी महाराष्ट्रातील प्रेक्षणीय स्थळ, प्रेक्षणीय स्थळ म्हणजे काय, जिकडे बरेच जण पिकनिक स्पॉट किंवा असं मनोरंजनासाठी जातात, अशा क्षेत्रांना आपण प्रेक्षणीय स्थळ बोलतो. तर ही महाराष्ट्रातलीच कोणती तरी एक त्यांनी सिलेक्टिव्ह ठिकाणं शोधून ठेवले आहेत. त्यांची नाव आहेत, पहिलं तर अजंठा एक, दुसरं महाबळेश्वर, तिसरं लोणार सरोवर, चौथं ताडोबा अभयारण्य, पाचवं आंबोली, सहावं रायगड, सातवं माथेरान आणि आठवं आनंदवन. अशी आठ ठिकाणं तिने आपल्या मनामध्ये गृहीत धरून ठेवले की मे महिन्याच्या सुट्टीत मी ह्यापैकी कोणत्या तरी एका ठिकाणावरती जाईल. आता ती कोणत्याही ठिकाणी जाऊ शकते, ती अजंठाला जाऊ शकते, महाबळेश्वरला जाऊ शकते, लोणार सरोवरला जाऊ शकते, ताडोबा, आंबोली, रायगड, माथेरान, आनंदवन कुठेही जाऊ शकते. मग ह्याच्यामध्ये शक्यता किती आल्या? शक्यता म्हणजे हे आटीच्या आटी उदाहरणं आपल्यासाठी शक्यता झाली, कारण की ती कुठे जाईल सांगू नाही शकत. आपण बोलू ताडोबा अभयारण्याला जाईल आणि ती पोचेल मे महिन्यामध्ये आनंदवनला, असंही होऊ शकतं. त्याच्यामुळे इकडे जास्त विचार नाही करायचा. जेवढे पण कॅरेक्टर आहेत ना प्रश्नांमध्ये दिलेले, त्या सगळ्या आपल्यासाठी शक्यता असणार आहे. आणि आपल्याला हाच प्रश्न विचारलाय, खालील बाबतीत किती शक्यता आहे, ह्या सगळ्यांच्या बाबतीत किती शक्यता आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर वनिताच्या बाबतीत ही आठ ठिकाणं तिने सिलेक्टिव्ह ठरवून ठेवले, तर इकडे किती शक्यता आहेत तर आठ शक्यता आहेत. एवढं सोपं आन्सर आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न आहे, एका आठवड्यातील वार यादृच्छिक पद्धतीने निवडायचा. यादृच्छिक म्हणजे काय, रँडमली, म्हणजे कधी पण कसं पण, ते आपण लहानपणी खेळतो ना, अटक मटक चवळी चटक हे ते, तुम्ही जे असे नंबर पाडता ज्याच्यावरती राज्य द्यायचं आहे, ती झाली यादृच्छिक पद्धत. ठीक आहे. तर एका आठवड्यातील वार यादृच्छिक पद्धतीने निवडायचा. आता मला सांगा, आठवड्यातील वार किती असतात? सात वार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सात वार असतात. ह्या सात वारांमधला कोणताही वार निवडायचा आहे. ह्याच्यात किती शक्यता आल्या? आठवड्याचे वार सात असतात, म्हणून इकडे शक्यता किती आल्या? सात आल्या. हे जर तुम्हाला उदाहरण समजलं नसेल तर माझ्या मनाचं एक उदाहरण तुम्हाला देऊन सांगतो की समजा मला मटर पनीर खायचा मन झालाय, पण तो कधी खाईल हे मी नंतर सांगेल. म्हणजे यात तर मी सोमवारी पण सांगू शकतो, मंगळवारी पण सांगू शकतो, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी, रविवारी, पण सांगणार मी आठवड्यातील जे सात वार आहेत त्या सात वारांपैकीच कोणत्या तरी एक वारात मी घरी बनवायला सांगणार, आई बाबा मटर पनीर बनव. हे या टाईपचं उदाहरण झालं. पण इकडे शक्यता किती? वार तर सातच येणार आहेत. ठीक आहे, म्हणून इकडे sambhavyata किंवा शक्यता आली सात.
तिसरा प्रश्न आहे, पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता यादृच्छिक पद्धतीने निवडायचा आहे। पत्त्यांचा पूर्ण कॅट आहे, तुम्ही किंवा तुमचे घरातले मोठे एल्डर पर्सन खेळत असतील गणपतीला, नवरात्रीमध्ये, असंच आपण टाइमपास खेळतो ना, तर पूर्ण कॅटमधून पत्त्यांचा जो एक पूर्ण रिम असते, कॅट असते, त्याच्यातून एक पत्ता निवडायचा आहे। तर सगळ्यात पहिला आपल्याला हे बघायला लागेल की त्या कॅटमध्ये किती पत्ते असतात। तर कॅटमध्ये पत्ते असतात टोटल बावन्न, फिफ्टी टू. ठीक आहे, मग या फिफ्टी टू कॅट मधला एक पत्ता कोणता तरी निवडायचा आहे। मग तो इस्पिक बदाम येऊ शकतो, किलवर एक्का येऊ शकतो, चौकट राणी येऊ शकते, मेंढी, अठ्ठा, नववा, पंजा, चक्का काही येऊ शकतो. पण येणार कुठून? ह्या बावन्न पत्त्यांमधलाच कोणता तरी एक पत्ता येणार. म्हणून इकडे शक्यता किती आली तर बावन्न. शक्यता किती आली? बावन्न. शेवटचा प्रश्न आहे, चौथा प्रश्न, प्रत्येक कार्डावर एक संख्या याप्रमाणे दहा पासून वीस पर्यंतच्या संख्या लिहिल्या आहेत, त्यातून एक कार्ड यादृच्छिक पद्धतीने निवडायचं. इकडे मुलं आहेत ना थोडीशी घाई गडबडीमध्ये चुकी करतात, समजलेलं असतं त्यांना काय करायचंय, घाई गडबडीत चुकी करतात. सिच्युएशन काय बघा, एका कार्डवर एक संख्या, एक कार्ड एक संख्या, पण ती कोणती संख्या लिहायची आहे? दहा पासून ते वीस पर्यंत, दहा पासून ते वीस पर्यंत संख्या लिहिल्या, त्यातून एक कार्ड यादृच्छिक पद्धतीने काढला. सिच्युएशन समजवतो तुम्हाला. हा पहिला कार्ड, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा. मुलं इकडे काय चुकी करतात माहितीये? आता हे नंबर ऍक्च्युली किती आहेत हे शोधण्यासाठी वीस मधून दहा वजा करून दहा म्हणजे दहा नंबर येतील, पण हे दहा नंबर नाही होत. बघा दहा पासून वीस पर्यंत, बघा दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. किती नंबर झाले बघा? अकरा नंबर झाले. बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. ठीक आहे, कारण की दहा पासून म्हणजे दहा पण मोजणार आणि वीस पर्यंत म्हणजे वीस ला पण मोजणार, म्हणून ह्या टोटल अकरा संख्या आपल्याला अकरा वेगवेगळ्या कार्डांवरती लिहायचं आहे आणि त्यातून एक यादृच्छिक पद्धतीने आपल्याला कार्ड निवडायचं आहे. मग आपल्याला मला सांगा, आता इथे मी किती कार्ड ड्रॉ केले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि एक अकरा. समजा याच्यावरती मी दहा लिहिले, याच्यावरती अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. ठीक आहे, प्रश्न काय दिला आपल्याला? त्यातून एक कार्ड यादृच्छिक पद्धतीने निवडा. म्हणजेच काय की आपल्या sambhavyata काय आला की जेवढे कार्ड आहेत, किती कार्ड आहेत तर अकरा कार्ड आहेत, तर ह्याच्यासाठी आपली शक्यता किती आली? अकरा.
एवढंच आहे. मग तो कार्ड कोणता पण येऊ, पंधरा नंबरचा येऊ, वीस नंबरचा येऊ, अठरा नंबरचा येऊ, काही फरक नाही पडत. आपण कार्डवरती किती किती पासून किती पर्यंत नंबर टाकले, दहा पासून ते वीस पर्यंत. आणि हे असे किती कार्ड टोटल झाले तर अकरा कार्ड झाले. तर ह्या अकरा कार्ड मधलाच एक कोणता तरी कार्ड येणार आहे, म्हणून इकडे शक्यता आहे अकरा. एवढा सोपा सराव संच होता, चारच प्रश्न होते, चारीच्या चारी प्रश्न आपले सोडवून झालेले आहेत. ज्या कोणा विद्यार्थ्याला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर काढून घेऊ शकता, पण इकडे स्क्रीनशॉटची गरजच नाही. इकडे फक्त माइंडमध्ये लक्षात ठेवायचं आहे शक्यता. नॉर्मल जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, पाचवी सहावीची मुलं पण ह्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात. आपण तर दहावीला आलोय, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. पाचवं प्रकरण एकदम सोपं आहे. फटाफट फटाफट आपण हे सराव संच पटकन उडवूया आणि सहाव्या प्रकरणाकडे लवकर मूव्ह होण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला सराव संच पाच पॉईंट एक हा पूर्णपणे सोडवून झालेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, जाता आता चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या फ्रेंड्स बरोबर शेअर करा आणि असाच सपोर्ट करा, जेणेकरून आम्हाला पण काहीतरी एक पॉझिटिव्ह पॉवर निर्माण होते आणि आम्ही जास्त पद्धतीने, म्हणजे जेवढ्या पण आमच्यामध्ये ताकद आहे तेवढ्या पद्धतीने तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करतो आणि जेणेकरून आम्ही पण सॅटिस्फाय होतो आणि तुम्ही पण काही ना काहीतरी नॉलेजवाल्या गोष्टी आमच्याकडून शिकून तुम्ही पण सॅटिस्फाय होता. तर आजच्यासाठी एवढंच. Good bye, have a nice day.